हॅलो, नमस्कार, जय शिवराय सर.
नमस्कार, जय शिवराय. बोला सर.
जसं की सौंडकर साहेब, मागील काही दिवसापासून तुम्ही जे काही माहिती दिली होती तसंच त्या प्रकारे गव्हर्नमेंट शासनाच्या माध्यमातून जे काही GR वगैरे निर्गमित झाले, भरपूर काही शासन निर्णय मागील काही काळामध्ये.
हो.
आणि जसं की अतिवृष्टी अनुदान आणि पीक विमा 2025चा खरीप पीक विमा.
हो हो.
तर जे काही 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून किंवा गोड जाईल यासाठी त्यांनी हे सर्व काही पॅकेज जाहीर केलं होतं. हेक्टरी काही त्यांच्या माध्यमातून मदत जाहीर करण्यात आली होती. परंतु शेतकऱ्यांचे वारंवार हेच प्रश्न किंवा हेच सर्व काही त्यांच्यामध्ये एक प्रश्न तयार होऊ लागले की अद्यापही त्यांना एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्राप्त झाला नाही. तर या संदर्भात काय नेमकं सध्या अपडेट आहे किंवा कधीपर्यंत हे सर्व काही पीक विमा असेल किंवा अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा होईल?
नक्कीच आपण पाहतोय राज्य सरकारच्या माध्यमातून 31,628 कोटी रुपयाचं जे पॅकेज जाहीर केलं आणि त्याच्या व्यतिरिक्त यावर्षीचा जो पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला आहे तो सरसकट किमान 17,500 रुपये आणि जास्तीत जास्त हेक्टरी 52,000 रुपये मिळेल अशी माहिती सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
हो.
शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता प्रश्न आहे की बाबा आम्हाला जे सरकारने 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर केले त्याच्यामध्ये हेक्टरी 18,500 रुपये, रब्बीच्या पेरणीसाठी 10,000 रुपये एक हेक्टर चे आणि 3 हेक्टरचे 30,000 रुपये असे मिळणार. त्यानंतर कोणाला 35,000चा पीक विमा मिळणार, कोणाला 17,000 मिळणार, कोणाला 52,000 रुपये मिळणार. या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट आणि संपूर्ण माहिती आपण सगळ्या जिल्ह्याची घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम 31,628 कोटीच्या पॅकेज संदर्भामध्ये आपण बोलूयात. राज्य सरकारच्या माध्यमातून 31,628 कोटी रुपयाचं जे पॅकेज जाहीर केलेलं आहे त्या 31,628 कोटीपैकी 21,000 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली होती.
हो.
यानंतर आपण पाहतोय सरकारने हेक्टरी 18,500 रुपये प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जाहीर केले होते. ज्याच्यामध्ये आपण पाहतोय राज्य सरकारच्या माध्यमातून जे आतापर्यंत जे सरकारच्या माध्यमातून जे GR मंजूर केले, वेगवेगळ्या GR वेगवेगळ्या जिल्ह्यांचे GR मंजूर केले, त्याच्यामध्ये दिवाळीपूर्वी काही शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 प्रमाणे रक्कम जमा झाली, काही शेतकऱ्यांना ही जमा बाकी आहे, 2 दिवसामध्ये होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे करण्यात आलेली आहे. परंतु त्याच्या व्यतिरिक्त ते जे पॅकेज जाहीर केले त्या पॅकेजमध्ये राज्य सरकारने रब्बी पेरणीसाठी हेक्टरी 10,000 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे 30,000 रुपये अशी मदत मिळणार शेतकऱ्यांना जाहीर केलं होतं. दिवाळीपूर्वी भेटणार असं जाहीर केलं होतं, परंतु भेटली नाही प्रत्यक्षात मात्र. मग आता त्या शेतकऱ्यांना पुढच्या 10 दिवसामध्ये मिळेल अशी सुद्धा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून भेटत आहे. त्यामध्ये आपण पाहतो शेतकऱ्यांना आता याच्यासाठी तालुका लेव्हलवरती जसं की तुमचे गावचे जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याकडे डॉक्युमेंट द्यायला सांगितले किंवा तुम्ही ॲग्रीस्टॅक अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडीची नोंदणी केली आहे.
हो.
त्यामुळे ॲग्रीस्टॅक अंतर्गत रब्बीच्या अनुदानासाठी हे ॲग्रीस्टॅक अंतर्गतचा डाटा शेतकऱ्यांचा सरकार घेत आहे. यादी तयार होण्याचं काम सध्या सुरू आहे आणि शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी 10,000 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे 30,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पुढील 10 दिवसामध्ये जमा होतील अशी माहिती आपल्याला सध्या कृषी विभागाच्या माध्यमातून मिळते आहे. जवळपास सरकारने 9 तारखेला एक GR काढला, नंतर 10 ऑक्टोबर 2025 रोजी एक महत्त्वाचा कोण्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार त्याच्यामध्ये माहिती दिली. त्याच्यामध्ये त्या GR मध्ये आज सांगलं होतं बाबा 34 जिल्ह्यातल्या 347 तालुक्यातील शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जे अनुदान मिळणार तर त्या शेतकऱ्यांना मिळणार अशी माहिती दिली होती.
हो.
त्यानंतर आपण पाहतोय राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या, शेती पिकाचं नुकसानच नव्हे तर जमिनी सुद्धा खरडून गेलेल्या होत्या. जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 45,000 रुपयाची मदत आणि ती 45,000 रुपयाची मदत त्याच्या व्यतिरिक्त त्या शेतकऱ्यांना जवळपास नरेगातून 3.5 लाख रुपये देणार अशी घोषणा केली होती, ते सुद्धा मिळतील अशी माहिती दिलेली आहे.
हो.
ज्याच्यामध्ये आपण पाहतोय नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याचा समावेश आहे, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे, सातारा, सांगली, पुणे जिल्ह्याचा समावेश आहे, बुलढाणा, वाशिम, अकोला जिल्ह्याचा समावेश आहे आणि यवतमाळ आणि जळगावचा समावेश आहे. प्रामुख्याने सर्वाधिक शेतकरी आपण पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यातले 33,263 शेतकऱ्यांना 40 कोटी 48 लाख 3 हजार रुपये, लातूर जिल्ह्यातल्या 29,887 शेतकऱ्यांना 43 कोटी 60 लाख 68 हजार, नांदेड जिल्ह्यातल्या 18,124 शेतकऱ्यांना 22 कोटी 65 लाख 94 हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. म्हणजे असे बरेच सारे जिल्हे आहेत. संपूर्ण आकडेवारी सांगितलं असेल तर रेकॉर्डिंग मोठी होईल, त्यामुळे सांगत बसणार नाही तेवढं.
हो.
एकंदरीत राज्यातील 88,649 शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 45,000 प्रमाणे हेक्टरी 45,000 प्रमाणे 123 कोटी 44 लाख 57 हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय राज्य सरकारच्या माध्यमातून जे पॅकेज जाहीर केलं होतं किंवा त्या पॅकेजच्या अगोदर राज्य सरकारच्या माध्यमातून जे GR काढले होते किंवा जे प्रस्ताव सरकारकडे गेले होते, एकूण प्रस्तावानुसार राज्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एकूण 93,94,838 शेतकऱ्यांना तब्बल 7,337 कोटी 89 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे.
हो.
आणि जवळपास काही जिल्ह्यांचे प्रस्ताव येणं बाकी आहेत, ते लवकरच प्रस्ताव मंजूर होतील अशी माहिती कृषी विभागाने स्पष्ट केलेली आहे. आपल्याकडे आकडेवारी आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर आयडीची नोंदणी केली आहे अशा शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळेल किंवा ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी आहे, फार्मर आयडीला ज्या शेतकऱ्यांचा आधार कार्ड लिंक आहे आणि आधार कार्डला ज्या शेतकऱ्यांचं बँक अकाउंट ॲड आहे त्याच बँक अकाउंटमध्ये या सगळ्या पैशाचं वितरण होईल अशी माहिती सुद्धा शासनाच्या वतीनं राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून ही स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे.
हो.
याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय 1346 कोटी रुपयाचा निधी 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेगळा मंजूर केला आहे, असा GR सुद्धा सरकारने काढला होता, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातला बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, पुणे विभागातला सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी याच्यामध्ये आहेत. एकूण या 7 जिल्ह्यातील 1000 शेतकऱ्यांना 1356 कोटी रुपयाचे निधी मंजूर केलेला आहे. 21,66,198 शेतकरी आहेत आणि 15,16,681 हेक्टर क्षेत्रासाठी ही मदत 1366 कोटी रुपयाची 356 कोटी रुपयाची निधी मंजूर केलेला आहे. आणि ज्या मयत झालेल्या व्यक्तींच्या वारसांना किंवा पशुधनाच्या नुकसानीचा जिल्हा स्तरावरून ही मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे, अशा पद्धतीची माहिती सध्या आपल्याला स्पष्टपणे देण्यात आलेली आहे.
हो हो.
परंतु एकंदरीत संपूर्ण हे 31,628 कोटीच्या पॅकेज संदर्भामध्ये आपण बोलायला गेलं तर पुढच्या काही दिवसामध्ये या निधीचं वितरण होईल असं आपल्याला वाटतं. तशी कृषी विभागाच्या माध्यमातून आकडेवारी आपल्याला दिलेली आहे, त्यानुसार आपण बोललो. आता हा झाला पॅकेज संदर्भामध्ये, परंतु आता याच्या व्यतिरिक्त आता यावर्षीचा ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे खरीप हंगाम 2025-26चा <coughs> ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे यावर्षी कुठल्याही अटी शर्तीविना सरसकट, म्हणजे सरसकट याचा अर्थ असा होतो की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यांनी क्लेम केलेला असेल किंवा नसेल त्यांना हेक्टरी किमान 17,500 रुपयाचा पीक विमा मिळेल अशी माहिती देण्यात आलेली आहे.
हो हो.
त्याच्यामध्ये आपण बघतोय मुख्यमंत्र्यांनी आकडेवारी सुद्धा सांगितली, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल किंवा बीड जिल्हा असेल, यासारख्या जिल्ह्यामध्ये 80 ते 100% नुकसान दाखवलेलं आहे.
हो हो.
आणि 80 ते 100% नुकसानीप्रमाणे या सर्व जिल्ह्यामध्ये या वर्षीचा पीक विमा सोयाबीन, कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी किमान 35,000 रुपये प्रति हेक्टर ते 52,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मिळायला पाहिजे किंवा ज्या ज्या जिल्ह्यातील 50 ते 75% पर्यंत नुकसान दाखवलेलं आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 35,000 37,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळायला पाहिजे. आणि राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये एकंदरीत आपण 34ही जिल्ह्याची माहिती घेतली तर ज्यामध्ये 34% पेक्षा जास्त सर्व जिल्ह्याचं नुकसान दाखवलेलं आहे. म्हणजे कमीत कमी शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये पीक विमा मिळणार अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांनी मीडियाशी दिलेली आहे. आता याच्यामध्ये आपण बघतोय यावर्षीचा पीक विमा शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान आणि केंद्राला सुद्धा राज्य सरकार विनंती करणार की केंद्राचं केंद्र हिस्सा अनुदान लवकर द्यावं आणि एकंदरीत दोन्हीचं केंद्र आणि राज्याचं हिस्सा अनुदान आपण पकडलं तर एकंदरीत 5,000 कोटी रुपये विमा कंपन्यांना जातील आणि लवकरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून याच्या वितरणाला सुरुवात होईल अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. त्याच पद्धतीने आपण आकडेवारी सांगितलेली आहे. राज्यामध्ये एकूण जवळपास 1 कोटी शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांपैकी यावर्षीचा म्हणजे यंदाचा पीक विमा जवळपास 46 लाख शेतकऱ्यांनी भरलेला आहे आणि या 46 लाख शेतकऱ्यांना सरसकट कमीत कमी 17,000 रुपयाचा पीक विमा मिळणार, म्हणजे कमीत कमी प्रत्येक जिल्ह्यामध्ये 34% पेक्षा जास्त नुकसान जास्त दाखवलेलं आहे, त्यानुसार हा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता तुमचे काही प्रश्न असेल तर आपण घेऊयात.
नक्कीच सर. आणि सर्वतः तुम्ही म्हटलं की जसं की प्रश्न असेल तर प्रश्नाचा विचार केला तर आता कोणताही प्रश्न तुम्ही शिल्लक सोडला नाही, ऑलरेडी संपूर्ण काय माहिती तुम्ही एकाच सर्व काही सांगितली. तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून आपले खूप खूप धन्यवाद, जे की बऱ्याच काही शेतकऱ्यांचे मागील भरपूर दिवसापासून असे प्रश्न होते की हे सर्व काही अनुदान वगैरे कधी वाटप होणार आहे, अद्याप वाटप झाले नाही किंवा सरकारने शेतकऱ्यांच्या हातात गाजर दिले का, असे काही संभ्रम प्रश्न शेतकऱ्यांचे होते. म्हणलं तुम्हालाच एकदा कॉलच्या माध्यमातून सर्व काही क्लिअर करावे. तर नक्कीच खूप खूप धन्यवाद सर.
नक्कीच नक्की, धन्यवाद सर.